नमस्कार. अर्जुन आणि सायलीने प्रियाच्या नाकावर टिचून कोर्टाकडून तिच्या चौकशीची परमिशन मिळवलेली असते आणि हेच सांगण्यासाठी चैतन्यने अर्जुनला फोन केलेला असतो. तेव्हा अर्जुन चैतन्यला बोलतो, चैतन्य तू पुढचं काम केलंस का? तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, हो अर्जुन, मी पुढचं काम अगदी चोख केलंय, तुला काळजी करायची गरज नाही. मी रविराज सरांना नोटीस पाठवली आहे. त्यांना जर का नोटीस मिळाली असेल तर आतापर्यंत त्या प्रियाला धक्काच बसला असेल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, चैतन्य आता तर त्या प्रियाला आपल्यापासून कोणीच वाचवू शकत नाही, कारण त्या प्रियाची चौकशी सायकॉलॉजिस्टच्या समोर होणार, कारण ती मानसिकदृष्ट्या खूपच हललेली आहे ना, म्हणूनच मला तिची चौकशी सायकॉलॉजिस्टच्या समोर करावी लागणार. तेव्हा मात्र चैतन्य बोलतो, अर्जुन खरं सांगायचं तर तुझं डोकं काय चालतं, तू अगदी योग्य तो निर्णय घेतलास. खरं सांगायचं तर अर्जुन मला खूपच आनंद झालाय तुझ्या या निर्णयाचा. तेव्हा मात्र अर्जुन खूपच खुश असतो आणि अर्जुन मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मला एवढा आनंद झालाय की मी तुला सांगू शकत नाही, पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तू फक्त आणि फक्त स्वतःवरती विश्वास ठेव, बाकी तू कसलाही विचार करू नकोस. तेव्हा मात्र अर्जुनला खूपच बरं वाटलेलं असतं. तर इकडे रविराज सरांच्या इथे ती नोटीस आलेली असते. तेव्हा तिथे प्रिया, नागराज, रविराज सगळेजण असतात. तेव्हा प्रिया मोठ्या तावात विचारते, बाबा कसली नोटीस आहे ही? त्यावेळेला लगेच रविराज बोलतात, खरं सांगू का, अर्जुनने तुझ्या चौकशीसाठी पाठवलेली नोटीस आहे, तुझी चौकशी सायकोलॉजिस्टच्या समोर होणार. तेव्हा मात्र प्रिया हादरते आणि ती एकाएकी खालीच बसते. तेव्हा लगेच नागराज बोलतो, पण अरे दादा तू तर त्याला चौकशीसाठी नकार दिला होतास ना, तरीसुद्धा त्यांनी चौकशी ठेवलीच. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, त्यांनी मला सायकोलॉजिस्टच्या समोर तिची चौकशी करणार असं सांगितलंय, म्हणजे मी काहीच बोलू शकत नाही. मानसिकदृष्ट्या आपण तन्वी जरा थोडीशी तब्येत बरी नाही असं सांगितलं होतं, म्हणूनच जर का झालं तर आपण गप्प बसलेलं बरं. आणि खरं सांगायचं तर अर्जुनने जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे, काही चुकीचं नाही त्यात, कारण मला ते योग्य तेच पटतं. हे ऐकून मात्र नागराजसुद्धा तन्वीकडे बघतच बसतो. तेव्हा मात्र रविराज तन्वीला बोलतात, तन्वी बाळा तुला या गोष्टीला सामोरं जावंच लागणार, आता नाही तर कधीतरी, पण तुला या गोष्टीचा सामना करावाच लागणार.
बाळा प्लीज विचार कर. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा त्रास मलासुद्धा होतोय, पण बाळा तू प्लीज स्वतःला सावर, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, मी तुझ्यासोबत कायम आहे आणि कायम मी तुझ्यासोबतच राहणार. पण बाळा काही काही गोष्टी आपल्या हातात नसतात. ज्या गोष्टी आपल्या हातात नसतात त्याविषयी आपण काहीच विचार करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, तुझी फक्त चौकशी होणार आहे आणि तू चौकशीला का घाबरतेस? याआधीसुद्धा तुझी चौकशी झाली आहे म्हटल्यावरती तुला घाबरायची गरजच नाही. तेव्हा मात्र तन्वी बोलते, खरं सांगू का, मला तर खूप त्रास होतोय आता, काय करावं तेच मला कळत नाही. पण एकच गोष्ट सांगेन बाबा, मी चौकशीसाठी नाही घाबरत हो. मी ज्या गोष्टीसाठी घाबरते ती गोष्ट म्हणजे अर्जुन. अर्जुन कसा आहे तुम्हाला माहिती आहे ना, तो त्याच्या मनातला राग माझ्यावरती काढतो. त्यावेळेला लगेच रवीराज म्हणतात, एक मिनिट तन्वी, अर्जुन असं कधीच करणार नाही. अर्जुन माझा शिष्य आहे, तो अगदी योग्य तेच करणार. आणि खरं सांगू का तन्वी, तू त्याच्यावरती असे घाणेरडे आरोप करू नकोस, कारण अर्जुन कधीच चुकीचं वागू शकत नाही. तेव्हा मात्र प्रियाचा चांगलाच पान उतारा झालेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रवीराज अर्जुनला बोलतात, अर्जुन खूप छान डोकं चालवलंस. मी जर का तुला या सगळ्या ह्याच्यासाठी नकार दिला होता तरीसुद्धा तू स्वतःहून या सगळ्या गोष्टीसाठी अगदी कोर्टाकडून रीतसर नोटीस पाठवलीस. खरंच कमाल वाटते मला तुझी. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगू का सिनियर, तन्वी जरी तुझी मुलगी असली तरीसुद्धा ती विलास आणि मधुभाऊंच्या खरं सांगायचं तर केसमधली खूप मोठी दुवा आहे माझ्यासाठी. तिच्या तोंडून जर का एखादं सत्य मला कळालं तर बरं होईल आणि मला याच गोष्टीचा आनंद आहे. आता या सर्व गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत, त्याशिवाय शांत बसून चालणार नाही आणि त्याशिवाय मी शांत बसणारसुद्धा नाही. एक गोष्ट सांगू का, तू तर काळजीच करू नकोस, सगळं व्यवस्थितच होईल. तर इकडे तन्वीची सायकोलॉजीच्या समोर चौकशी चालू असते. अर्जुन प्रश्नांचा भडीमार करत असतो. काही केल्या प्रियाला काय उत्तरं द्यावी ती कळतच नसतात. प्रिया चांगलीच हादरलेली असते. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, तन्वी अगं हादरतेस काय? मी तर तुला सरळ सरळ प्रश्न विचारतोय, त्या प्रश्नांची फक्त आणि फक्त उत्तरं दे. एकदा जर का तू त्या प्रश्नांची उत्तरं दिलीस की माझं काम समाप्त. तुला असं नाही का वाटत की तन्वी तू संशयास्पद वागतेस? तेव्हा लगेच सायली बोलते, काय ना अर्जुन सर, हिचं वागणं संशयास्पदच आहे. तेव्हा लगेच रविराज सर बोलतात, एक मिनिट, ती जरा घाबरली आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, रविराज काका ती जर का घाबरले तर तिने आपल्याला सांगावं ना, पण ती ज्या पद्धतीने उत्तरं देत नाही, उत्तर द्यायला टाळते, ती पद्धत खरंच चुकीची आहे. प्लीज रविराज काका तुम्ही तिला समजवा, तुम्ही जर का तिला समजवलं तर बरं होईल. त्यावेळेला रविराज सर बोलतात, सायली तू जरा शांत राहा, काय करायचं ते मी बघतो, तुला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच रविराज सर प्रियाजवळ जातात आणि प्रियाला बोलतात, तन्वी तुझ्या अशा वागण्यामुळे मला सुद्धा कुठेतरी संशय वाटतोय. प्लीज तन्वी, अर्जुन जी काही प्रश्न विचारतोय त्याची उत्तरं दे, आणि जर का तू त्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकला नाहीस तर मात्र मी कधीच तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बाबा बाबा ऐका ना, अहो बाबा मी कसं कसं उत्तर देऊ मलाच कळत नाही. खरं सांगायचं तर मला खूपच भीती वाटते बाबा. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, तन्वी मी तर इथे तुझ्या समोरच उभा आहे आणि खरं सांगायचं तर अर्जुन काही तुला खाणार नाही आहे, फक्त प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नांना तुला सामोरं जावं लागणारच. तेव्हा मात्र प्रियाचा नाईलाज होतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, ठीक आहे, तुमची इच्छा आहे ना मी त्या गोष्टीला सामोरं जायची, तर मी नक्कीच त्या गोष्टीला सामोरं जाते, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तन्वी अगं नको काळजी करूस, मी तर तुझ्यासाठी अशा कोणत्याच गोष्टी विचारणार नाही ज्याचा संबंध केसशी थेट नसेल. तेव्हा लगेच अर्जुन प्रियाला बोलतो, तन्वी रेडी आहेस का तू? त्यावेळेला तन्वी बोलते हो. आणि त्यावेळेला अर्जुन तिला प्रश्न विचारत असतो. अर्जुन तिला म्हणत असतो, जेव्हा त्या विलासचा खून झाला तेव्हा तू एका टेबलाच्या पाठीमागे लपले होतीस बरोबर? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, हो, मी त्या टेबलाच्या पाठीमागे लपले होते आणि मी खूप घाबरले होते. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, तू घाबरायचा प्रश्नच येत नाही, कारण मुळात त्या टेबलापासून लांबचं असं काहीच दिसत नाही आणि खरं सांगायचं तर हॉलमध्ये काय चाललंय हे कळूच शकत नाही. माझ्यावरती विश्वास ठेव, मी जे काही सांगते तेच खरं आहे.
तेव्हा मात्र प्रिया खूपच गांगरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला रविराज सर बोलतात, तन्वी उत्तर दे, तन्वी तू उत्तर का देत नाहीयेस? तेव्हा लगेच रविराज सरांना मोठ्यानी अर्जुन बोलतो, अरे सिनियर शांत हो, देईल की रे ती उत्तर, तू कशाला एवढी घाई करतोस? अरे तिला उत्तर दिल्याशिवाय पर्यायच नाही, तू अजिबात काळजी करू नकोस सिनियर, सगळं काही व्यवस्थितच होईल. आणखीन एक गोष्ट सांगू का सिनियर तुला, तू फक्त आणि फक्त या प्रियाचा विचार कर. आणि तो लगेच प्रियाला प्रश्न विचारत असतो आणि त्याच वेळेला तो म्हणत असतो, बोल बोल तन्वी बोल. तो मोठमोठ्याने ओरडत असतो आणि तो तन्वीला गांगरवत असतो. शेवटी तन्वी मोठ्याने बोलते, हो मी महिपत आणि साक्षीची मदत केली, खरं सांगायचं तर माझंच चुकलं, मी असं वागायला नको होतं, पण काय करणार, माझा नाईलाज झाला होता, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता म्हणून हा पर्याय अवलंबायला झाला. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, असं काहीतरी करू नका. तेव्हा मात्र सायली बोलते, विश्वास विश्वास आणि तुमच्यावरती नाही ठेवू शकत, खरं सांगायचं तर तुम्ही विश्वासाच्या पात्रतेचीच नाही आहात. तेव्हा मात्र प्रिया हादरते. त्यावेळेला लगेच रविराज प्रियाजवळ जातात आणि प्रियाच्या सटासट कानाखाली मारतात आणि प्रियाला बोलतात, लाज नाही वाटत तू काय करतेस, काय वागतेस ही गोष्टीची? खरं सांगायचं तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, तुझ्या या गोष्टीच मला पटत नाही. पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा आज तू माझ्या मनातून साप उतरलीस तन्वी. तेव्हा लगेच अर्जुन रविराज सरांना बोलतो, शांत हो सिनियर, शांत हो. खरं सांगायचं तर तुला अजिबात कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला मात्र प्रिया चांगलीच हादरते. प्रियाला काय बोलावं तेच कळत नसतं. त्यावेळेला रविराज सर मोठ्याने बोलतात, अर्जुन तुला हिच्या बाबतीत जो निर्णय घ्यायचा असेल तो घे. आज इतके दिवस हिचा वकील म्हणून मी कायम ही केस लढत आलो, पण आता मात्र मला लढण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र रविराज सरांचं बोलणं ऐकून सायली खूपच खुश होते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर प्रियाचं सत्य सर्वांसमोर आलंय, पण पूर्णाजी खरोखर अर्जुन आणि सायलीला मनापासून स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.